प्रकाशा, तालुका शहादा येथे आज दिनांक अकरा मे दोन हजार चोवीस रोजी जागरूक नागरिक मंच यांच्या वतीने मतदान जनजागरण अभियान राबविण्यात आले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अर्धाकृती पुतळ्याला पुष्पमाला अर्पण करून अभियानाला सुरुवात करण्यात आली. या प्रसंगी जागरूक नागरिक मंचाचे ज्येष्ठ सल्लागार डॉक्टर सनतभाई वाणी व किशोरभाई चौधरी उपस्थित होते. जागरूक नागरिक मंचच्या वतीने मतदान जनजागरण अभियान राबविण्यात आले. दिनांक तेरा मे दोन हजार चोवीस अठराव्या लोकसभेची सार्वत्रिक निवडणूक नंदुरबार लोकसभा मतदारसंघामध्ये होऊ घातली आहे. त्या अनुषंगाने मतदारांमध्ये मतदान करण्याविषयी जनजागरण करण्यात आले. जास्तीत जास्त संख्येने मतदार मतदान कसे करतील यावर जनजागरण करण्यात आले. याच्यासाठी गावातील मिरवणूक मार्गावर मतदान जनजागरण अभियान संदर्भात गाणे वाजवून घोषणा देत प्रभात फेरी काढण्यात आली. तसेच बसस्टँड परिसरात देखील प्रभात फेरी काढण्यात आली. मतदान जनजागरण अभियान राबविण्यात आले. सदर अभियान यशस्वी करण्यासाठी मंचाचे अध्यक्ष तुकाराम चित्ते, उपाध्यक्ष विठ्ठल मिस्त्री, मंगेश अटक, कोषाध्यक्ष कैलास मराठे, निखिल चौधरी, वामन मराठे, रुपेश सोनार, संतोष सोनार, सचिन सोनार, संदीप सामुद्रे, भटू शिंपी, भरत चौधरी, विजय ज पाटील, जगदीश गुरव, संदीप भोई, एकनाथ भोई, अशोक परदेशी, मोईज बोहरी, अमोल पाठक, धीरज वाणी, राजूभाई वाणी, गणेशभाई पाटील, विजय जैन, विनय जैन, राजू गोसावी, अश्विन सोनार आदी उपस्थित होते. प्रतिनिधी दिनेश सामुद्रे, प्रकाशा.